काय म्हणता जानकीराम भाऊ, लागलं इलेक्शन मग आता नाही? इलेक्शनच्या तारखा झाल्या जाहीर आता लोकसभेच्या, नाही?
काय माहित भाऊ, आता तुले माहित ते इलेक्शनचं, आम्हाला काय माहित त्यातलं, आम्हाला काय समजते त्यातलं, आम्ही नसतो पाहत ते इलेक्शनचं आणि हे ते काय ते तो इकडे जायते सगळं, तू झाला आणि ते लीडर झाला आणि सदा तुमच्या दोघा तिघाले माहित, आम्हाला काय माहित ते इलेक्शनचं आणि हे ते.
हो ना, आता इलेक्शन आहे ना, 5 वर्ष झाले ना लोकसभेचे इलेक्शनले, त्याचं इलेक्शन आहे ना, तारखा जाहीर झाल्या ना आजच 3 वाजता. माहित नाही का तुम्हाला? पाहिलं नाही का? टीव्ही गिव्ही पाहत नसता का तुम्ही? पाहत जाना जराशी. पाय आता तरीच बोलते तसंच ते, तरी बोलते तसंच. हा, आम्हाला काय घेणं देणं नाही ना इलेक्शनचं, तुलाच माहित ते इलेक्शन आणि हे ते. काय पडलं रे राजकारणात नाही आजकालच्या? हा, काय पडलं राजकारणात नाही? कोणतंही सरकार आलं तर आपल्या कास्तकाराचं काय भलं होऊन राहिलं? जे आहे ते आहे, सारखंच आहे.
बरोबर आहे म्हणा झांगू आबाचं.
बरोबर नाही तर काय झंगबाबाचं, बरोबर नाही तर काय? हा, कोणतंही सरकार आलं आणि कोणतंही काही आलं तर सारखीच आहेत कास्तकाराचे. ग्रामीण भागातली परिस्थिती सारखीच आहे, शेतमजुराची परिस्थिती सारखीच आहे. काय आहे त्यातनी? आणि तुले भला इंटरेस्ट आहे बा त्या राजकारणाच्या यातनी.
पहा आता पाहाच लागते ना आपल्याला. देशाचा एवढा मोठा राज्यकारभार, एवढं मोठं लोकशाहीचा आपला देश, इलेक्शन हे ते त्याची माहिती ठेवलीच पाहिजे सामान्य माणसानं. त्याशिवाय जमणार आहे का? हो, ठेवली पाहिजे, खरी गोष्ट आहे तुझी. पण कुठे नीतिमत्ता राहिली त्यातनी आता राजकारणातनी? हा? ते त्या काळातल्यासारखे पुढारी राहिले का आता, नेते राहिले का आता त्या काळातल्यासारखे? म्हणून त्यातनी काही मला डोकसं घालावं नाही वाटत. मी काही ते पेपरात बातम्या वाचत नसतो, टीव्हीवर पाहत नसतो, काही नाही काही नाही. ते कवाही असो इलेक्शन काही असो, आपल्याला जायचं, ज्याला मतदान करायचं त्याला करायचं आणि बस. नाही हो झांगू बाबा, तसं नाही. आपल्यासारख्या समजदार माणसानं जर असं म्हणल्यानं मग कसं होईल? चांगले लोक निवडून येणार आहेत का मग? हा, तर लक्ष द्यास लागेल ना आपल्याला.
काय नाही पडलं बाबू राजकारणात, काय नाही पडलं. सगळेजण एकाच माळेचे मणी आहेत. हा? सामान्य जनतेचे हाल आहेत, म्हणून त्यांनी राजकारणाकडे काही लक्ष द्यावं नाही वाटत आपल्याला.
हो ना, एवढं मोठं हिंग तर सोयाबीनला भाव नाही, महागाई चालली वाढत, पेट्रोल डिझेलचे भाव हे ते, हा किती महागाई आहे, गॅस किती महाग आहे, काय सामान्य माणसाला जीवन जगणं कठीण झालं ना. आणि ते इलेक्शनमध्ये एवढाला पैसा खर्च करणं आणि हे न ते, हा पैसा कोणाचा होय ते? पैसा कोणाचा होय ते? हा सरकारचा पैसा होय का ते? सामान्य जनतेचा पैसा होय ना. तर एवढाला पैसा खर्च करते तर त्या प्रचारातनी यातनी त्यातनी, आणि काय महागाई नाही वाढणार तर काय? त्याचा बोजा कोणावर पडते मग? सामान्य लोकांवर बोजा पडते त्याचा. त्याले पडते फरक पडते काही? सामान्य लोकांना फरक पडते.
हो, बरोबर आहे झांगू बाबा तुमचं, बरोबर आहे ना तुम्ही बोलता ते, तुमचं काही चुकलं नाही, बरोबर आहे तुमचं.
हो ना झांगू बाबा, राजकारण तसं झालं ना आता काय करता मग, राजकारण तसं झालं, सामान्य माणसाचा काही विचार नाही, जे ते आपले कसं भलं होते हेच पाहून राहिलं.
बरं जाऊ दे, कवापासून आहे इलेक्शन मग, कवापासून आहे मतदान हे ते? आता 19 एप्रिलपासून आहे, 19 एप्रिलपासून आहे मतदान. तसं 5 टप्प्यात आहे आपल्या महाराष्ट्रातलं मतदान. असं का, आपल्या इकडे कवा आहे मग? 26 एप्रिल आहे ना आपल्या इकडे, 26 एप्रिल आहे आपल्या इकडे विदर्भातले जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातनी 26 एप्रिल आहे. म्हणजे महाराष्ट्रातलं मतदान मग 5 टप्प्यात आहे म्हणतं नाही? कोणा 5 टप्प्यात आहे ना, आणि आपल्या इकडं 26 एप्रिल आहे. हां, हे अमरावती असेल, वाशिम, यवतमाळ, अकोला, बुलढाणा हे जे जिल्हे आहेत हे 26 एप्रिल आहे आपल्या इकडे. हो ना, हो ना, बरोबर आहे ना.
हो, त्यानं पाच टप्प्यात बरोबर ठेवलं ते.
बरं झालं सांगितलं तर, बरं झालं सांगितलं. तसं माहीतच होत होतं आम्हाला म्हणा, पण लेट होत होतं, आम्ही काही त्यातनी डोकं घालत नसतो, लेट होत होतं माहीत. आता हे वळाखालचे लोक तेच गोष्टी करत मग.
हो ना जानकीराम भाऊ, बरोबर आहे ना तुमचं. आता तेच गोष्टी चालणार आहेत, इलेक्शन होईल लोक, रिझल्ट लागेल लोक नेन ते. हो, सामान्य माणूस कास्तकार हे चवीनं गोष्टी करते, मोठ्या चवीनं गोष्टी करते, पण त्याचं काही एवढं काही भलं होत नाही, भलं करत नाही ते राजकारणी लोक, सरकार हे ते.
सामान्य लोकांचं काय भलं होते हो.
बरं जाऊ दे, येतो बा मग मी, जास्त काही इलेक्शनच्या गोष्टी सांगायला पुरत नाही तुम्हाला. हो, ये ये, ये.